नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हार यांच्या भोंगळ कारभारावर रोजंदारी कर्मचाऱ्यांनी सुरू केले आमरण उपोषण. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हारच्या प्रकल्प अधिकारी सौ नेहा भोसले मॅडम यांच्या भोंगळ कारभारामुळे रोजंदारी कर्मचारी यांच्यावर खूप मोठा अन्याय झाल्यामुळे रोजंदारी कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्या निषेधार्थ आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सर्व महाराष्ट्रात आकृतीबंध न लावता आदेश देण्यात आले आहेत व एकोणतीस दिवसाचा पगार सुद्धा दिला जातो. परंतु जव्हार प्रकल्पात आकृती बंद का लावले आहे? मंत्रालयातून पत्र निघूनही की प्रचलित प्रमाणे रोजंदारी कर्मचाऱ्यांना सामावून घ्या, तरी प्रकल्प अधिकारी नेहा भोसले मॅडम कोणाचाही ऐकायला का तयार नाही? यापूर्वी आकृती बंद असताना सौ आयुष सिंग मॅडम प्रकल्प अधिकारी यांनी कोणावरही अन्याय केला नाही. सर्व कर्मचाऱ्यांना एकोणतीस दिवसाचे वेतन दिले गेले, परंतु सद्यस्थितीत आताचे कार्यान्वित नवीन प्रकल्प अधिकारी यांनी कोणत्या नियमाच्या आधारावर शासनाने दिलेल्या परिपत्रकाला बाजूला ठेवून जुने कर्मचाऱ्यांना बाजूला ठेवून तसेच या पालघर जिल्ह्यात पेसा कायदा लागू असून बाहेरील जिल्ह्यातील नवीन कर्मचाऱ्यांना आदेश देण्यात आले. या प्रकल्प अधिकाऱ्याच्या निषेधार्थ रोजंदारी कर्मचारी वर्ग चार हे आपल्या न्यायासाठी प्रकल्प कार्यालयासमोर जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषणाला बसले आहेत. वार्ताहर विश्वनाथ भोये, जव्हार कॉर्डिनेटर ची रिपोर्ट.
आज आम्ही इथे सर्वजण आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्यासाठी बसलेलो आहोत. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की ज्या अनेक वर्षापासून, म्हणजे काही लोक दहा वर्ष ते बारा वर्षापासून कामं करत आहेत, बा बारा ते पंधरा वर्षापासून, तर त्यांना डावलून नवीन कर्मचाऱ्यांना त्यांनी एक म्हणजे संधी दिलेली आहे, आदेश दिलेले आहेत, परंतु आम्हाला कोणाला आदेश दिलेले नाही आहेत. आणि ते आदेश मिळवण्यासाठी आणि गेल्या चार ते पाच महिन्यापासून आम्ही कार्यरत असताना देखील आम्हाला त्याचे मानधन अदा केलेले नाही आहे आणि त्या त्याचबरोबर कोणत्या प्रकारचे आदेश वगैरे नाही दिलेले. त्यासाठी आम्ही आज सर्वच इथे बसलेलो आहोत.
पालकमंत्र्याकडून तुमची काय आहे?
पालकमंत्र्यांकडून आमची एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी आमच्या सर्वांच्या या विनंतीचा एक योग योग्य तो निर्णय द्यावा आणि आमच्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायावरती काहीतरी त्यांनी या संदर्भात आम्हाला मदत करावी.
मला आश्रमशाळेवर आतापर्यंत दहा वर्ष होऊन गेलेले आहे, तरी पण अजूनपर्यंत आदेश नाही आम्हाला मिळालेले आहेत. तर आम्ही म्हणजे असं एक दोन वेळा मॅडमला भेटायला गेलो, तिसऱ्यांदा आता डायरेक्ट मॅडम बोलल्या की तुम्ही तर बोलतो मला भेटायचंच नाही आणि तुम्ही इथे यायचंच नाही. मग त्यांच्याकडं नाही जायचं मग कुठे जायचं? आदिवासी विषयांवर त्यांना बोलायला वेळच नाही. त्या सांगतात हा भनकस विषय माझ्याकडे घेऊन यायचं नाही. मग तिच्याकडं नाही मग आम्ही जायचं तरी कोणाकडं?
तर मग आम्हाला असं का जोपर्यंत आता आम्हाला ती न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार पण नाही, उठणार पण नाही, बस एवढंच.
तुम्ही दहा वर्षापासून कार्य करताय.
हो, मग माझं माझी जॉईनिंग अकरा कि हां अकरा सात दोन हजार अकरापासून मी कार्यरत आहे. आतापर्यंत समजायचे मला दहा वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत, तरी पण ती द्यायला तयार नाही. आणि असं का बोलली तेच मला कळत नाही. आम्ही काय त्यांना काय काही.
सर्व रोजंदारी कर्मचारी इथे उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाला बसले असताना पी ओ मॅडमनी, नेहा भोसले मॅडमनी चर्चेकरता आत बोलवलेलं होतं. पण चर्चा करताना मॅडम बोलले की पगार देईन पण आदेश देणार नाही, पण आम्हाला आदेश दिल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणार नाही.
काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या अशा आहेत की जे कर्मचारी बावीस तेवीसमध्ये जे सर्व रोजंदारी कर्मचारी कार्यरत होते त्यांना आदेश देण्यात यावे आणि जुने कर्मचारी डावलून नवीन कर्मचाऱ्यांना घेतलेलं आहे ते कमी करून जुन्या कर्मचाऱ्यांना आदेश देण्यात यावे.
तुमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत तुमचे पुढचं नियोजन कसं असणार आहे?
आ आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
ओके.
मी रोजंदारी वर्ग चार कर्मचारी, जव्हार प्रकल्प. आम्हाला जूनपासून आम्ही कार्यरत होतो. जूनपासून आम्ही कार्यरत असताना आम्हाला जूनपासून आदेशही दिलेले नाही आत्तापर्यंत आणि त्याचे मानधनही आम्हाला मिळालेले नाही. म्हणून आमची खूप बिकट परिस्थिती आलेली आहे. नाईलाजास्तव आम्ही हे उपोषणाला इथे बसत आहे. जोवर आमच्या मागण्या मान्य होत नाही तोवर आम्ही हे उपोषण सोडणार नाही.
कधीपासून तुम्ही कामावर होतात?
पंधरा जूनपासून.
आतापर्यंत तुम्हाला काम करून किती वर्ष झालेले आहेत?
मला नववं वर्ष चालू आहे.
नऊ वर्ष आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews अठ्ठावीस मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.